जिल्हा कोल्हापूर, तालुका हातकलंगडे, शहर रुकडी गाव, पंचगंगा तीरावर. गावामध्ये हाय करी सिद्धाच मंदिर, कपाळी शोभे त्याचा पिवळा भंडार. देवा तुझ्या पांढरीत आणि सिनगारे कुळीत, माळू मामा कांदार झाले रुकडी गावात. रघुनाथ शिनगारे, दत्ता शिनगारे भावाची साथ, जोडे नाही त्यांना अखंड भागात. जीवर मेला त्यांचा शिळी मिंडीत, Mahesh Shingare पुतण्या सोबत. चौदा वर्ष अंमल केला शंक अंकले भागात, चौदा वर्ष अंमल केला शंक अंकले भागात. मेंढी सेवेसाठी मेंढक झालं हो तयार, भिकाजी धनाजी कृष्णात रुकडी करे, राजू अनुशे गाव वटार, लक्ष्मण कारंडे गाव संभापूर, महादेव कृष्णात खोची करे, संकेत अनुशे मेंढका मेंढीच्या मोरे. भोजाला दला छबी भानू घोडीवर, राजा कुत्र्याचा खांदाला आधार. वरसाचा तो नेम ठरला गवरीच्या त्या मोवशाला, अभिषेक गाजलिंगाला घातला, मान पान कारभाऱ्याला केला. एक मागणे काजलिंगाला, सुखी ठेवा तुम्ही मेंढी मेंढक्याला. अशीच गोडी येऊ दे चारणीला, सुख समाधान मिळू दे मेंढक्याला.